नमस्कार मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा अँड ॲडव्हान्स. तर अजून दिवाळी आपल्याला 4-5 दिवसांनी येणारच आहे. वसुबारस या दिवशी काय करावे, काय टाळावे, शुभ अशुभ गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अश्विन कृष्ण द्वादशीस म्हणजे गोवत्स द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी वसुबारस शुक्रवारी 17 ऑक्टोबर रोजी येणार आहे. गोवत्स द्वादशी म्हणजे गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. वसु म्हणजे द्रव्य अर्थात धन, त्यांच्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी, म्हणून या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हणतात. वसुबारस पूजा मुहूर्त 2025, शुभ वेळ आणि तिथी माहिती बघूयात. हिंदू धर्मात गायीला महत्त्वाचे स्थान असून तिचा सन्मान करण्याचा हा दिवस. या दिवशी गायीची पाडसासह पूजा करतात. समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या गायीला उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी गायीची पूजा करतात. एक वेळ उपास करून संध्याकाळी गायीची पूजा वासरासह करतात. या दिवशी काही गोष्टी करणे वर्ज्य मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया की या दिवशी काय करावे आणि काय करू नये. काय करू नये तर गोवत्स एकादशीला गहू, मूग खात नाही. तसेच दूध आणि दुधाचे पदार्थ, तळलेले आणि तव्यावरील पदार्थ खाणे वर्ज्य असल्याची आख्यायिका आहे. केस कापणे किंवा नखे कापणे. या दिवशी केस किंवा नखे कापू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा आणते. गायीचे पूजन. गायींना हळदी कुंकू लावून सजवा. त्यांना ताजे घास, गूळ, गव्हाचे धान्य आणि भाज्या अर्पण करा. गायींच्या पूजेचा लाभ घ्या. मांसाहार आणि तामसिक भोजन. मांस, मद्य किंवा तिखट मसालेदार पदार्थ खाणे टाळा. सात्विक व्रत किंवा शाकाहार ठेवा. गोवर्धन पूजा. गोवर्धन पर्वताची पूजा करा. मातीचा गोवर्धन बनवून त्याची पूजा करा आणि भगवान कृष्णाची कथा वाचा. विवाद किंवा नकारात्मक बोलणे. तर नकारात्मक गोष्टींचा सुद्धा तुम्ही घरात उल्लेख करायचा नाहीये. कौटुंबिक भांडणे किंवा नकारात्मक चर्चा टाळा, जेणेकरून शांतीभंग होणार नाही. दान आणि पुण्य. गायींसाठी किंवा गौशाळेसाठी दान करा. जसेच घास, धान्य किंवा पैसा ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना दान द्या. प्राण्यांना इजा कुणालाही कोणत्याही प्राण्याला, विशेषतः गायीला इजा पोहोचवू नका किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. व्रत आणि भोजन. दिवसभर व्रत ठेवा आणि सात्विक भोजन, दूध, दही, फळे घ्या. संध्याकाळी पौर्णिमेच्या तयारीसाठी दिवा लावा. कर्ज आणि आर्थिक निर्णय. नवीन कर्ज घेणं किंवा मोठे आर्थिक निर्णय घेणं टाळा, कारण हा दिवस स्थिरतेसाठी आहे. वसुबारसला सुहासिनी महिलांनी कोणते नियम पाळावेत, काय करावे? या दिवसापासून अंगणात रांगोळी, दिवाळीची सुरुवात होत असते.
घरी गुरे वासरे असणाऱ्यांकडे ह्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला जातो. सौभाग्यवती स्त्रिया एकभुक्त होऊन सायंकाळी सवसन्या म्हणजेच वासरासह असलेल्या गायींचे पूजन करतात. सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गाईला खाऊ घाला. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे, सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. या दिवशी दुग्धजन्य पदार्थ खात नाही. या भगवान कृष्णाची कथा वाचा. ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना दान करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.